इथलं सत्ता परिवर्तनातलं बदल झाला पाहिजे आणि सत्ता परिवर्तनातलं बदल झाला तर मराठवाड्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या ज्या घराणेशाहीला आपण सत्ता देतोय ज्या घराणेशाहीला आपण असणार सत्ता देतोय ते शरीराचा एक डावा हात आहे आणि एक उजवा आहे तो शरीरातला डावा हाताय आणि उजवा हात सत्ता उजव्या हातात आली काही डाव्या हातात आली काय ती शरीराकडेच आली म्हणजे कुटुंबाकडे आली अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी नाचवण्यात येतात इलेक्शनच्या वेळेस हे दोघ कोंबड्यांसारखे झुंजतात आणि आपल्याला असं वाटतं की यांची झुंज खरी झुंज आहे पण यांची झुंज ही नवटंकीची झुंज असते आपण लक्षात घ्या देखावा असतो फसवा गेली इले असते इलेक्शनच्या दिवशी मतदान झालं की दुसऱ्या दिवशी दोघ एका हॉटेल मध्ये खाताना आपल्याला दिसतात आणि मग आपण म्हणतो अरे बाबा आता तर भांडणच होते ना आता कसं जमलं त्यांचं भांडण कधीच नव्हतं तुम्हाला फसवायचं होतं म्हणून भांडण होत काही प्रमाणात असणार हे आपण लक्षात घ्या मी इथल्या मुस्लिम बांधवांना सांगणार आहे की मुस्लिम मतावरती तुम्ही असणार सीट जिंकू शकत नाही अशी परिस्थिती आहे चंद्रपूर मध्ये काँग्रेस पक्षाचे असणारे उमेदवार मिसेस धानोरकर यांनी स्टेटमेंट केलं जिंकणारी बाई होती असं मी त्या ठिकाणी मानतो तिने स्टेटमेंट असं केलं की जिल्हा परिषदेची सम सत्ता आमदारकीची सत्ता आणि खासदारकीची सत्ता ही कुंभी समाजातच असली पाहिजे तिने स्टेटमेंट काय केलं की जिल्हा परिषदेची सत्ता नगरपालिकेची सत्ता आमदारकीची सत्ता खासदार किंची सत्ता ही कुणबी सवाल राहिली पाहिजे चंद्रपूर मधल्या मतदारांनी सांगितलं आता तुला आम्ही बघतो आम्ही तुला बघतो आणि आता चंद्रपूर मधल्या ही सीट तिसऱ्या क्रमांकावरती गेले असे मला लोक त्या ठिकाणी म्हणत होते कि फक्त कुंभ्याना मतदान पाहिजे असेल तर कुंभ्यानीच मतदान करावं आणि विरोधात मतदान करणार ही भूमिका त्या ठिकाणी झाली एका समाजावरती इलेक्शन जिंकता येत नाही तुम्हाला सर्व समावेशक व्हावं लागेल आणि सर्व समावेशक झाल्यानंतरच निवडणुका या ठिकाणी जिंकता येतील अशी परिस्थिती आहे आज या औरंगाबाद मध्ये चर्चा आहे की वंचित बहुजन आघाडीने एक मुस्लिम उमेदवार दिला जे बोलतात आहेत मी त्यांना असताना विचारतो की विधानसभेमध्ये याच एम आय ने वंचीच्या पाठीत खंजीर खुपसला की नाही एवढं फक्त असताना सांगला फक्त मुस्लिम मतांवरती असणारा एम आय चा उमेदवार जिंकून आला नाही ते एम आय एम चा उमेदवार जिंकून आला इथल्या ओबीसीच्या मतावरती जिंकून आला हे एवढ लक्षात घ्या मुस्लिम कार्यकर्ता मुसलमानाच्या विरोधात भूमिका घेत नाही पाठीमागे राहिले त्याचं एकमेव कारण कि त्याच्या समाजातला वाईट माणूस मुस्लिम कार्यकर्ता वाईट असला तरी त्याच्या विरोधात तो भूमिका घेत नाही आणि त्याला सांगत नाही कि तू असताना चुकलेला आहेस किंवा ओएसी असेल किंवा इतर कोणी असतील युती गेल्यानंतर युतीचा धर्म हा निभावा लागतो तो निभावता येत नसेल तर युत्या करू नका युत्या करता येत नसेल अंथर्म निभावता येत असेल तर युत्या करू नका मुस्लिम माझा असं आव्हान आहे की हिंदू समाजामधला जो सेक्युलर विजा असता आहे त्यांनी आपल्या समाजाच्या विरोधात जाऊन सेक्युलर उमेदवार आणि सेक्युलर राजकारण या देशामध्ये दे उभारलं पाहिजे म्हणून त्यांनी असताना एका मुस्लिम माणसाला मतदान दिलं त्याची कदर तुम्हाला आहे की नाही आणि मुस्लिम बांधव हे जर कदर करणार नसते तर येत्या काळामध्ये तुमच्या बरोबर कोण उभं राहणार नाही हे लक्षात घ्या सुद्धा इशारा देतोय की मानवतेच्या नात्याने आम्ही तुमच्या बरोबर पण तुम्ही सुद्धा मानवतेच्या नात्याने माणुसकी बरोबर आणि सेक्युलर बरोबर उभं राहायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे फक्त माझ्या धर्माचा आहे आणि म्हणून सर्व गुन्हे माफ अशी असणारी भूमिका घेणार असाल तर ते बीजेपी जे राजकारण आहे मुसलमानाला वेगळं पाडण्याचं जे राजकारण आहे ते यशस्वी इथला मोलवी आणि इथला मुस्लिम समाज करतोय हे आपण सारा लक्षात घ्या बीजेपीच्या राजकारणाला रा रा यशस्वी कोण करणार असेल तर इथला असणारा मोलवी करणार आहे आणि इथला मुस्लिम बांधव करणार आहे इथल्या हिंदू समाजामधल्या सेक्युलर विचाराचा जो आहे हिंदू समाजातला जो सेक्युलर विचाराचा आहे त्यांनी असं सांगितलं की मी धर्म बघणार नाही मी धर्म बघणार नाही त्या माणसाचं कर्तृत्व बघणार आणि त्याला मतदान त्या ठिकाणी देणार त्याने मागच्या वेळेस दिलं ते मागच्या वेळेस दिलं जी मुसलमानाची भावना की आम्हाला इथे असताना हिंदू मतदान देत नाही आणि जिंकत नाही ती सगळी पार मोडीत काढली अशी परिस्थिती ती पूर्ण बोणी काढली आणि या देशातला सेक्युलर हा मुसलमानाला सुद्धा जिंकू शकतो हा इतिहास त्यांनी निर्माण केला हा इतिहास निर्माण केला हा इतिहास तुम्हाला कायम करायचा की नाही हा त्याच्यातला महत्वाचा भाग हा जो इतिहास निर्माण झालेला आहे तो इतिहास तुम्हाला काम ठेवायचा आहे की नाही हा त्याच्यातला असणारा महत्वाचा मोदीच वाक्य कि बाळासाहेब ठाकरेंचे असणारे माझ्यावरती उपकार आहे आणि म्हणून उद्धव ठाकरे अडचणीत आले तर मी त्याच्या पाठीशी उभा आहे आणि पाहिजे मी त्या ठिकाणी करणार आहे हे उद्याच्या येणाऱ्या ना राजकारणाची नांदी आहे हे आपण लक्षात घ्या ही उद्याच्या राजकारणाची नांदी आहे वता घाटी ज्यावेळेस चालल्या होत्या त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा म्हणालो होतो की आपण सेक्युलर मंत्रावरती जिंकून येणार आहोत आणि म्हणून सेक्युलर मतदाराला हे आश्वासित करू की पाच वर्ष आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर समजोता करणार हे आश्वासन आपण देऊ हे आश्वासन द्यायला राष्ट्रवादी तयार नव्हती आणि हे आश्वासन द्यायला शिवसेना ही तयार नव्हती शिवसेना तयार नव्हती मी आता असा काय मुस्लिमांचं बघतोय नाही आपण सेक्युलर पार्टी वोट देणार कोण सेक्युलर कोण सेक्युलर पंचवीस वर्ष शिवसेनेचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षा बरोबर होता भारतीय जनता पक्षा बरोबर होता तिथं जमलं नाही जमलं नाही कि मुद्दा फाटून घेतलं की आपल्याला अठ्ठेचाळीस जागा जिंकायच्या आहेत आणि म्हणून फारकत घेऊन इतिहास युती घेतली आम्हाला शंका होती म्हणून आम्ही म्हणालो की बाबा सेक्युलर मतदाराला आश्वासन देऊ की पाच वर्ष आम्ही त्या ठिकाणी जाणार नाही बीजेपी बरोबर जाणार नाही आश्वासन दिलं नाही आणि इलेक्शनच्या दरम्यानच आपल्याला दिसत की मोदी हे सांगण्यात चुकलेले आहेत की काळजी करू नका उद्धव ठाकरे आणि त्यांची सेना आपल्याकडे आल्याशिवाय राहणार नाही आनेशिव के संकेत ही दिशा है मुसलमान किस जबान से किस जबान से आप ये कह रहे हो शिवसेना <laughs> जो है ये सेकुलर हो गई सेकुलर मिजाज का दिमाग हो गया कांग्रेस ने एक वॉशिंग मशीन का एडवर्टाइजमेंट दिया और कहा है कि मोदी जी वॉशिंग पाउडर डाल के उनको धुलाते हैं और उनका दाग जो है दामन का दाग जो है वो निकल जाता है मैं इन मुसलमानों से पूछना चाहता हूं कांग्रेस ने ऐसी कौन सी मशीन निकाली कांग्रेस ने ऐसी कौन सी मशीन निकाली है कि जिसमें उसको अंदर डालो और सेक और धार्मिक आदमी जो है वो सेक्युलर बन जाता है पूरी विचारधारा उसकी बदल जाती मुखौटा तो हर वक्त को बदलता रहता है लेकिन मुखौटे के पीछे जो असली तस्वीर है वो सामने लेने के चलिए यह मुखौटा जो है ये दिखावा अगर मुस्लिम समाज यहां पे चुप गए अगर मुस्लिम समाज यहां पे चुप गया तो मान लो दोबारा ये मौका आपको मिलेगा यह बात मैं नहीं कह रहा हूं इस देश की जो मंत्री है निर्मला सीतारामन उनके जो पति है परकला प्रभाकरण दस या बारह दिन पहले वीडियो पे मुलाकात है और उस वीडियो के मुलाकात पर उन्होंने कहा है कि अगर दोबारा मोदी चुन के आते हैं तो संविधान के बचेगा तो नहीं लेकिन उसने मुसलमानों को आगाह किया है ईसाइयों को उन्होंने आगाह किया है और यह कहा है कि अगर बीजेपी और मोदी दोबारा सत्ता पर आते हैं तो मुख्यमंत्री के वक्त में जो गुजरा जो गोदरा में हुआ मुख्यमंत्री के वक्त गोदरा में हुआ और प्राइम मिनिस्टर होते हुए जो मणिपुर में हुआ कतलेम जो हुई वो ही सिलसिला वो कह रहा है कि भारत के गली गली में होगा भारत के गली गली में होगा ये कोई छोटा मोटा आप भी नहीं है जिसके बीवी के हाथ में इस देश की पूरी तिजोरी है और उसके सही के बिना सिग्नेचर के बिना यह कुछ हिलता नहीं है ऐसे व्यक्ति आपको आगा कर रहा है इसलिए इस बात को नजरअंदाज मत करना इस बात को आप नजर नजरअंदाज मत करिए कुछ लोग मुझे कहते हैं इतिहास का तो दौरा देते कि हम तो लड़ने वाली कौन मैं उनसे यह पूछता फिर गोधरा में क्यों नहीं लड़े भैया बदले की भावना आ तो फिर गोधरा में क्यों ने बदला लिया ये जो इतिहास जो है वो सबक सिखाता है कि वह हम लोग लड़ना चाहिए ये नहीं कि उसकी दुआ देंगे हम लोग ये करें अगर हम लड़ेंगे नहीं तो अपने आप को बचाएंगे नहीं और लड़ना है तो या इस बार वोट के माध्यम से लड़ना है और यही देखना है कि हम लोग दोबारा इतिहास इस औरंगाबाद में दोबारा जैसे मैं पहले वक्ताओं ने यहां पर कहा कि जो वंचित बहुजन अगाड़ी के साथ में जो मतदार है वंचित भोजन अगाड़ी के साथ में जो मतदार है वो वो मतदार आज भी अफसर के साथ में आज भी अफसर के साथ में और मैं मुसलमानों से पूछता हूं आप हारने वाले के साथ जुड़ोगे या जीतने वालों के साथ जुड़ोगे गलतियां तो मुसलमान करते आ रहा है और उनझेब पर वंचित भोजन लगा ली गई जो है वो वंचित भोजन लगा ले आए हिजाब के खिलाफ यही सम्मेलन होने वाला था और उस लड़की का सत्कार होने वाला था कौन कह रहा था तो यहाँ वंचित भोजन लगा लिया और मैं नहीं समझता क्या आपके रुझान जो है वो कांग्रेस की तरफ है कि जिससे आपके समाज को एक उम्मीदवार नहीं महाराष्ट्र में एक भी उम्मीदवार नहीं राजस्थान में एक उम्मीदवार नहीं मध्य प्रदेश में एक उम्मीदवार नहीं मतलब और मुसलमान आज ये कह रहा है कि हम कांग्रेस के साथ जुड़ रहे हैं। जो गलती आप लोगों ने पिछली बार की, मुस्लिम समाज ने तो पिछली बार जो गलती की और उसकी वजह से बीजेपी आई है उसी वजह से बीजेपी आई है इस बार भी अगर मुस्लिम मुस्लिम समाज गलती करेगा इस बार भी अगर मुस्लिम समाज गलती करेगा तो बीजेपी आने का दोष जो है वो मुसलमानों पर यहां पर होगा मुसलमान क्या चाहता है कि बीजेपी की सरकार ना है नरेंद्र मोदी प्राइम मिनिस्टर ना बने गाड़ी भी वो आज लेके चलिए फिर आपको तो ढूंढने से कतराते क्यों आप जोड़ने से कतराते क्यों आप आपका मजहब तो यह सिखाता है कि जिसमें जुल्म हो रहा अत्याचार हो रहा है उसको साथ दो उसके साथ हो तो हालां आपको दुआ दे यहां मालियों को टिकट नहीं है धनगड़ों को टिकट नहीं है, और किसी समाज को नहीं दिया और अत्याचार जो होता है वो जिनको टिकट दिया हुआ है कांग्रेस वालों ने वही तो अत्याचार मुसलमानों पे कर रहा है इस बात को आप भूल गए एक नया रास्ता दोस्ती का रास्ता भाईचारे का रास्ता विश्वास का रास्ता सेक्युलर का रास्ता वंचित बहुजन अगाड़ी आपके सामने रख वंचित बहुजन अगाड़ी आपके सामने रख है रहे हैं अब बीजेपी और नरेंद्र मोदी ये कह रहे हैं इनडायरेक्टली कह रहे हैं कि कांग्रेस का जो एजेंडा है वो मुस्लिम लीग का एजेंडा है और उसके आगे जाके ये कह रहे हैं कि देश का बंटवारा कभी आपने सोनिया गांधी राहुल गांधी खरगे ने इसके खिलाफ का बयान दिया ये आपने सुना है जिनकी हिम्मत नहीं है अब भी इज्जत बचाने की नहीं है। अपनी इज्जत बचाने की हिम्मत नहीं है वो आप लोगों की क्या हिफाजत करेंगे आपकी अगर हिफाजत करना है तो आपको ही हिफाजत करना जरूरी है और इसलिए मैं आप लोगों से यह कहता हूं कि हम लोग की कोशिश है कि मुस्लिम समाज अपने पैरों पर खड़ा हो और इसलिए इस इलेक्शन में पांच जगह जो है वो मुसलमान कैंडिडेट हम लोग ने उतारे अफसर खान उसमें से एक है वक्त हो चुका है वक्त हो चुका है इसलिए मैं आपसे गुजारिश करता हूं विनती करता हूं कि तीनों उम्मीदवारों की जो निशानी है ये गैस सिलेंडर है गैस सिलेंडर का सामने का बटन दबाकर इनको भारी मुद्दों से जिताई है इन्हीं लफ्जों के साथ रजा लेता हूँ खुदाफिज